नमस्कार, DMP न्यूजमध्ये पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आज 79वा आपण स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंद उत्साहात साजरा करत आहोत. आपण बघत असाल, या ठिकाणी खूप पाऊस चालू आहे. पंचगंगा शुगर अँड पावर प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणी आज 15 ऑगस्ट या दिनानिमित्त झेंडावंदन मोठ्या आनंद उत्साहात साजरा झाला आहे.
थांबा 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 थांबा.
या कार्यक्रमासाठी सर्व अधिकारी कर्मचारी आवर्जून उपस्थित होते. त्याचबरोबर आज माझ्यासोबत येथील कॅन्टीन स्टाफ, त्याचबरोबर इथले सुपरवायझर आहे कॅन्टीनचे, त्यांचं नाव दात्रक. त्यानंतर मी सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. हा जो क्षण आहे खूप आनंदाचा, कारण हा आपला राष्ट्रीय सण आहे. या सणानिमित्त मी सगळ्यांना एकच सांगू इच्छितो की पंचगंगा शुगरने हे आपले अन्नदाते आहात. आपले MD साहेब असतील, आपले चेअरमन साहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मोठ्या आनंद उत्साहात आपण काम करतोय आणि असंच सर्वांनी एकजुटीनं एकमेकांच्या सुखदुःखात सामील होऊन असंच काम करावं, हीच मी सगळ्यांना आजच्या एक दिवसाची प्रेरणा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. जय हिंद. आज 1947 म्हणजेच भारतीय स्वातंत्र्य दिवस. आज या दिनानिमित्त आज पंचगंगा शुगर या ठिकाणी आपण सर्वजण जमलो आहोत. मी पहिलं या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी सर्व अधिकारी कर्मचारी आवर्जून उपस्थित आहे. त्याचबरोबर आज जहाँ डाल डाल पे सोने की चिडिया गाती वो भारत देश है मेरा. आज आपल्या या भारत देश स्वातंत्र्य होण्यास स्वातंत्र्य करता कित्येक क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्याचबरोबर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, नेहरू यांनी आपल्या त्याग बलिदान यावरच आपला भारत देश हा स्वतंत्र झाला आहे. विविधतेतून एकात्मता असा आपला हा तिरंगा आज मोठ्या शान बानने फडकत आहे. तर या कार्यक्रमानिमित्त सर्वजण आवर्जून उपस्थित राहिले. त्याचबरोबर आपण सर्वांनी झेंड्याला मानवंदना दिली. खरंच हा क्षण आपल्यासाठी खूप आनंदाचा आहे, कारण हा आपला एक राष्ट्रीय सण आहे. या सणानिमित्त मी सर्वांना एकच सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी एकजुटीनं असंच आपल्या पंचगंगामध्ये आपण नेहमी आपलं कार्य प्रामाणिकपणे पार पाडूया. आणि याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या देशाचा 79वा स्वातंत्र्यदिन पंचगंगा शुगर अँड पावर प्रायव्हेट लिमिटेड येथे मोठ्या आनंद उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 7:30 देशाच्या तिरंग्याच्या विधिवत ध्वजारोहण करून झाली. राष्ट्रीय ध्वजाचे पूजन व वंदन झाल्यानंतर सर्व उपस्थितांनी एकसंघ आवाजात जनगणमन हा राष्ट्रगीत गायला. यावेळी परिसर देशभक्तीच्या जयघोषांनी दुमदुमून गेला. भारत माता की जय, वंदे मातरम.
यांच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण प्रेरणादायी झाले. या कार्यक्रमाला पंचगंगा शुगर अँड पॉवरचे वरिष्ठ अधिकारी, शाखा प्रमुख, विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी तसेच कारखान्यातील सर्व मेहनती कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या चेहऱ्यावर देशप्रेमाचा आणि स्वातंत्र्याचा अभिमान स्पष्ट दिसून येत होता. या प्रसंगी प्रमुख वक्त्यांनी स्वातंत्र्य दिनाचे ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करताना सांगितले की, आपण लाभलेल्या स्वातंत्र्याला जोपासणे आणि भावी पिढीकडे सुरक्षित पोचविणे ही प्रत्येक भारतीयांची जबाबदारीच आहे. विशेषतः कार्यक्रमाच्या वक्त्याने पुढे म्हटले, तुमच्या घामाच्या थेंबातूनच आपल्या कारखान्याचा विकास घडतो. मेहनत, प्रामाणिकपणा आणि एकसंघपणा हीच आपली खरी ताकद आहे. जसे एक्झिक्युटिव्ह पातळीवर नियोजन आणि दिशा महत्त्वाची असते, तसेच उत्पादन क्षेत्रातील प्रत्येक हातामधून कारखान्याची पायाभरणी मजबूत होते. आज आपण ठरवूया की जिथे आहोत तिथे उत्कृष्ट काम करून तंत्रज्ञान आणि गुणवत्ता या दोन्हीचा संगम साधून पंचगंगा शुगर अँड पॉवरला देशाचा एक आदर्श बनवू. कार्यक्रमाच्या शेवटी कामगार बंधू सांस्कृतिक कार्यक्रमातून ऐक्य, मेहनत आणि देशसेवेचा संदेश दिला. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांना गोडधोड व अल्पाहार देण्यात आला. देशभक्ती, कामातील निष्ठा आणि आनंदाने भरलेला हा 79वा स्वातंत्र्यदिन पंचगंगा शुगर अँड पॉवर प्रायव्हेट लिमिटेडच्या इतिहासात आणखी एक अविस्मरणीय क्षण ठरला. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.